नमस्कार मित्रांनो, सरकारने आता एक नवीन पोस्ट काढलेली आहे, ती म्हणजे योजनादूत. योजनादूत असे या पदाचं नाव आहे आणि या पदाअंतर्गत महाराष्ट्रामध्ये एकूण 50,000 जागांची भरतीसुद्धा निघालेली आहे. ही योजना नक्की काय आहे, पात्रता काय आहे, कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत, शैक्षणिक पात्रता काय राहील, काय नक्की काम राहील, निवड प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबत महाराष्ट्र शासनाचा हा 7 ऑगस्ट 2024 रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या प्रस्तावनामध्ये सांगण्यात आलेले आहे पहा की महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबविण्यास उक्त संदर्भाधीन दिनांक 9 जुलै 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 6 नुसार महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ पोहोचवण्यासाठी 50,000 योजनादूत नेमण्यास मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबतची जबाबदारी माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांच्यावर सोपविण्यात आली आहे. तर याचा शासन निर्णय काय सांगतो पहा. तर महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळण्याच्या दृष्टीने त्यांना सहाय्य करण्यासाठी 50,000 योजनादूत निवडण्यासाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम सुरू करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर यामध्ये याची जी काही उद्दिष्ट आहे ते उद्दिष्टे काय आहे पहा. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसिद्ध करणे व त्यांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवणे याकरिता मुख्यमंत्री योजनादूत हे थेट ग्राम स्तरापर्यंत नेमणे या योजनेचे उद्दिष्ट आहे. या कार्यक्रमाची ठळक जर का रूपरेषा पाहिली तर महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबविला जाणार आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्याकरिता मुख्यमंत्री योजनादूत नेमले जातील. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात 5,000 लोकसंख्येसाठी एक योजनादूत या प्रमाणात एकूण 50,000 योजनादूतांची निवड करण्यात येईल. मुख्यमंत्री योजनादूतास प्रत्येकी 10,000 रुपये प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येईल व प्रवास खर्च व सर्व भत्ते यामध्ये समावेश असणार आहे. तर यामध्ये जी काही योजना आहे ह्या योजनेमध्ये जे काही लाभार्थी असतील त्यांना 10,000 रुपये प्रति महिना यामध्ये मिळणार आहे. तसेच या 10,000 रुपयेमध्ये प्रवासाचा खर्च आणि भत्तेसुद्धा यामध्ये समाविष्ट असणार आहे.
निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूतासोबत 6 महिन्यांचा करार केला जाईल व हा करार कोणत्याही परिस्थितीमध्ये वाढवण्यात येणार नाही. या भरतीमध्ये जॉईन झाल्यानंतर 6 महिन्याचाच करार यामध्ये असणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची वाढ केली जाणार नाही असे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री योजनादूताच्या निवडीसाठी जे काही पात्रतेचे निकष आहे, तर वयोमर्यादा जर पाहिली तर 18 ते 35 वयोगटातील उमेदवार यासाठी अर्ज करू शकणार आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हता जर पाहिली तर कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर पाहिजे, कोणत्याही शाखेतून असला तरी चालेल, पण या ठिकाणी पदवीसुद्धा लागणार आहे. त्यानंतर संगणक ज्ञान आवश्यक असणार आहे. त्यानंतर उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवाराचे आधार कार्ड हे त्यांच्या नावाने असावे व बँक खाते हे आधार संलग्न असावे. त्यानंतर योजनादूत निवडीसाठी उमेदवारांनी सादर करावयाची जी काही कागदपत्रे आहे ती कागदपत्रे पहा. विहित नमुन्यातील मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी आलेला ऑनलाईन अर्ज, त्यानंतर आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतचे पुराव्यादाखल कागदपत्रे, प्रमाणपत्र, आदिवासाचा दाखला सक्षम यंत्रणेने दिलेला, त्यानंतर वैयक्तिक बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट साईज फोटो आणि हमीपत्र ते ऑनलाईन अर्जासोबतच्या नमुन्यामधील असायला पाहिजे. त्यानंतर मुख्यमंत्री योजनादूताची नेमणूक प्रक्रिया ही कशी असणार आहे पहा. तर उमेदवारांच्या नोंदणीची व प्राप्त अर्जांच्या छाननीची प्रक्रिया माहिती व जनसंपर्क महासंचालनालय नियुक्त करण्यात आलेल्या बाह्य संस्थामार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येणार आहे. तसेच सदरची छाननी उपरोक्त परिच्छेदात नमूद केलेल्या पात्रतेच्या निकषानुसार करण्यात येईल आणि ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या अर्जांची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवारांची यादी ही राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात माहिती अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येणार आहे आणि जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांना प्राधिकृत केलेला प्रतिनिधी यांच्या समन्वयाने प्राप्त अर्जाशी संबंधित उमेदवाराच्या कागदपत्रांची तपासणी करतील. यामध्ये उमेदवाराची शैक्षणिक पात्रता व वयोमर्यादाविषयक मूळ कागदपत्र तपासण्यात येणार आहे. त्यानंतर प्रत्येक उमेदवाराबरोबर 6 महिन्याचा करारसुद्धा यामध्ये केला जाणार आहे. कराराचा कालावधी हा कुठल्याही प्रकारे 6 महिन्याच्या वरती वाढवला जाणार नाही. तर मुख्यमंत्री योजनादूत या कार्यक्रमाअंतर्गत उमेदवारांना सोपविण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. तर पहा, हे शासकीय सेवा म्हणून हे काम यामध्ये समजण्यात येणार नाही. सबब या नेमणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्तीची मागणी अथवा हक्क मागितला जाणार नाही. याबाबतचे हमीपत्र निवड झालेल्या उमेदवाराकडून घेण्यात येणार आहे. तर पहा, नेमणूक यामध्ये ज्या उमेदवाराची होणार आहे त्यांना भविष्यात शासकीय सेवेत नियुक्ती करण्याची मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही. याबाबतचे त्यांच्याकडून हमीपत्र यामध्ये उमेदवाराकडून घेण्यात येणार आहे. त्यानंतर निवड झालेल्या योजना दूताने करावयाची जी काही कामे आहेत तर त्या उमेदवाराकडून काय कामे करून घेतल्या जाणार आहे पहा.
तर योजनादूत संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनांची माहिती घेतील. त्यानंतर प्रशिक्षित योजनादूतांनी त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी समक्ष जाऊन त्यांना ठरवून दिलेले काम पार पाडणे त्यांच्यावर बंधनकारक असणार आहे. त्यानंतर आहे योजनादूत राज्य शासनाच्या विविध योजनांची प्रचार आणि प्रसिद्धी करताना ग्राम पातळीवरील यंत्रणांशी समन्वय करून शासनाच्या योजनांची घरोघरी माहिती घेईल, माहिती देईल व यासाठी प्रयत्न करतील. त्यानंतर योजनादूत दर दिवशी त्यांनी दिवसभर केलेल्या कामाची विहित नमुन्यातील अहवाल हा तयार करून तो ऑनलाईन अपलोड करतील. त्यानंतर योजनादूत त्यांना सोपवलेल्या जबाबदारीचा स्वतःच्या स्वार्थासाठी नियमबाह्य कामासाठी उपयोग करणार नाही, तसेच ते गुन्हेगारी स्वरूपाचे गैरवर्तन करणार नाहीत. योजनादूत तसे करत असल्याचे निदर्शनास आल्यास त्यांच्यासोबत करण्यात आलेला करार हा संपुष्टात आणण्यात येऊन त्यांना जबाबदारीने मुक्त यामधून करण्यात येणार आहे. योजनादूत अनधिकृतरित्या गैरहजर राहिल्यास किंवा जबाबदारी सोडून गेल्यास त्याला मानधन अनुज्ञेय राहणार नाही. जर का हा उमेदवार यामधून गैरहजर राहिला तर त्याला यामध्ये मानधन दिलं जाणार नाही. तर आता तुम्ही म्हणाल की याचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा, तर त्याबाबत अजूनही याच्यामध्ये काही माहिती दिलेली नाही. हा GR तुम्हाला टेलिग्राममध्ये दिलेला आहे. टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा GR तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. जर याची नोंदणी सुरू झाली म्हणजे ऑनलाईन फॉर्म सुरू झाले तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे, तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. जास्तीत जास्त मित्रांना हा शेअर करा. धन्यवाद.